भारताला ऑलिम्पिक्समध्ये जर का पुढे न्यायचं असेल ना, तर क्लब्स पुढे नेऊ शकतात. म्हणजे पुण्यातल्या डेक्कन, PYC, Poona club, मुंबईतले otters club, CCI, Bombay gym, हे सगळे जर का क्लब्स एकत्र आले ना, तर आपण खेळाडू आरामात घडवू शकतो. तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. नॉर्वेमध्ये खूप वर्षांपूर्वी एका समितीची बैठक झाली आणि त्यांचा मूळ प्रश्न असा होता की नॉर्वेचे ऑलिम्पिक्समधले मेडल खूप कमी झाले, तर त्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यांना एक कारण असं लक्षात आलं की जी चांगली मुलं आहेत, जी चांगले लेवलला खेळतात, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चरच नाही. म्हणजे स्विमिंग पूल आरामात मिळत नाही खेळायला आणि किंवा हॉकीचे टर्फ्स नाही आहेत. आणि ह्याचं एक कारण म्हणजे ह्या मुलांना ह्या मोठ्या क्लब्समध्ये एंट्री नाही आहे. कारण मोठ्या क्लब्समध्ये श्रीमंत लोकं जातात आणि श्रीमंतांच्या मुलांना तेवढं मोटिवेशन नाही, कारण सगळं आरामात मिळालेलं आहे. म्हणून त्यांनी आयडिया केली. त्यांनी या सगळ्या क्लब्सना सांगितलं की तुम्ही तुमचं स्पोर्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना, म्हणजे हे सगळे खेळायची जी साधनं आहेत, ती ह्या मुलांना तुम्ही अवेलेबल करा. आणि त्यांना असं लक्षात आलं की ह्या एका पॉलिसीमुळे 20 वर्षात नॉर्वेची पदकं ही डबल झाली. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण ह्याचं तुम्हाला कारण सांगतो. जर का तुम्ही हे अवेलेबल करून दिलं तर काय फरक पडू शकतो? म्हणजे इमॅजिन करा, अंडर 15ला, अंडर 19ला एखादा चाबूक जर का कबड्डी प्लेअर असेल आणि पुना क्लबनी त्याला जिम वापरायला तेवढ्यापुरती का होईना मेंबरशिप दिली, तर त्याचा किती फायदा होऊ शकेल की ह्या मुलाला तो हाय क्वालिटीचा इन्फ्रास्ट्रक्चर मिळाला बॉम्बे जिमचा, CCIचा, ऑटर्सचा, तर किती त्याला एक्सपोजर मिळेल. आणि मुख्य म्हणजे काय, एनिवे हे क्लब्स करोड करोड रुपये घेतात श्रीमंतांकडनं, घ्या ना, पण खेळाडूंना हा इन्फ्रास्ट्रक्चर द्या, तुमच्या टायमिंगप्रमाणे द्या, पण त्याचा खूप फायदा भारताला आणि महाराष्ट्राला होऊ शकेल. दोन गोष्टी आहेत ह्याच्यामधनं. एक म्हणजे की ह्या सगळ्या टॉप क्लास फॅसिलिटीज त्या खेळाडूला मिळतील आणि दुसरं म्हणजे जेव्हा खेळाडू एका लेवलला खेळतो आणि त्याला एखाद्या मोठ्या क्लबनी ॲक्सेप्टन्स दिलं, त्याला बोलवलं आणि त्याला इन्फ्रास्ट्रक्चर वापरायला दिला, तर त्यालाही एक बरं वाटतं की आपली कदर कोणीतरी करतंय आणि त्याच्यामुळे त्याला प्रोत्साहन मिळतं. आणि ह्या डबल धमाक्यामुळे आपण नवीन मेडलिस्ट निर्माण करू शकतो. छोटीशी आयडिया आहे. स्पोर्ट्स क्लबचा वापर हा स्पोर्ट्स पर्सनसाठी वापरला गेला पाहिजे की नाही, तुम्ही सांगा.